नुकतेच उपस्थित झालेले डॉक्टर ज्ञानेश्वर मोहिते सर, आपल्याही शाळेच्या वतीने सन्मान होतोय. तर मोहिते सरांना विनंती असेल की हा जो सन्मान होतो या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर मोहिते सर हा सन्मान.
आज या जिल्हा परिषद शाळे शिक्रापूर येथे महाआरोग्य शिबिर चालू असून आज शालेय शिक्षण समिती जिल्हा परिषद शाळा शिक्रापूर आणि स्पर्श मेडिकल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर केदारी सर यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आरोग्य शिबिर चालू आहे. आणि असंच नेहमी ज्या डॉक्टरांचा आम्हा शाळेला सर्व सहकार्य असे केदारी डॉक्टर आणि त्यांच्या सर्व टीमनी या ठिकाणी आरोग्य शिबिराचा लाभ आमच्या विद्यार्थ्यांना दिला, त्याबद्दल शिक्रापूर ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आणि शालेय समितीच्या वतीने त्यांचं स्पर्श मेडिकल फाउंडेशनचं खूप खूप आभार मानतो. आणि याही नंतरच्या कालामध्ये त्यांनी असंच शाळेला सहकार्य करून या ठिकाणी मुलांची आरोग्य तपासणी रेग्युलर नेहमी करावी अशी शालेय समितीच्या वतीने त्यांना आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण या सर्वांनी या शाळेमध्ये आलात त्याबद्दल शालेय समितीच्या वतीने आपलं सर्वांचा आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपणास ही कल्पना कशी सुचली?
या ठिकाणी कल्पना अशी सुचली की या ठिकाणी मुलांना थोडंसं दात स्वच्छ नसणे, कानामध्ये मळ असणे, नाकामध्ये प्रकार असणे, या ठिकाणचे बऱ्यापैकी या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्हाला जाणवतंय. आणि मग त्या ठिकाणी डॉक्टरांनी जर सांगितलं तर विद्यार्थी लगेच ऐकतात, म्हणून आपण डॉक्टरची टीम इथं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केले आणि त्या माध्यमातून त्यांच्या मुलांना, पालकांना सुद्धा ती सूचना जाईल की आपल्या मुलांचं असं असं आपण आरोग्य जपावं, या ठिकाणची सूचना डॉक्टर देत आहेत आणि त्यासाठीच आपण त्यांना पाचारण केलेलं आहे. धन्यवाद.
सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे का? सरकारने बी त्यांची बी काही गरज आहे ना?
सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलंच पाहिजे, परंतु असे काही डॉक्टर्स आहेत की जे समाजामध्ये तळागाळापर्यंत काम करतात, सर्व समाज लोकांसाठी समावेशक काम करतात, सामाजिक बांधिलकी जपून या ठिकाणी काम करतात. तसेच केदारी डॉक्टर असेल, डॉक्टर मडके असेल, हे पण त्या सामाजिक बांधिलकी जपून शाळेमध्ये आपलं योगदान देऊन मुलांच्या हितासाठी ते सर्व काम करतात.
शाळेच्या वतीने, शालेय समितीच्या वतीने आणि शिक्रापूर ग्रामस्थ, शिक्रापूर ग्रामपंचायतच्या वतीने आपल्या सर्व डॉक्टर लोकांचं हार्दिक असं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमची मीटिंग चालू असताना या ठिकाणी असं ठरलं की आपल्याला एक आरोग्य शिबिर या ठिकाणी होणं गरजेचं आहे, थोडी मुलांच्या दृष्टीने पण ते गरजेचं आहे. त्या निमित्ताने आम्ही डॉक्टरांकडे आपण गेलो आणि केदारे डॉक्टरांना विनंती केली की डॉक्टर साहेब, आम्हाला एक असं असं शिबिर एक संपन्न करायचं आहे. त्याबद्दल खरंच केदारे डॉक्टरांचं मनापासून आभार व्यक्त करतो शिक्रापूर ग्रामस्थांच्या वतीने, कारण त्यांनी लगेच होकार दिला आणि आम्ही लगेच लवकरात लवकर सर्व टीमशी बोलून आपण या ठिकाणी शाळेमध्ये हा उपक्रम राबवू असं त्यांनी आश्वासन दिलं आणि तो दिवस उजाडला. म्हणून केदारी डॉक्टरांसाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी डॉक्टर गायकवाड, आपण या ठिकाणी शाळेमध्ये आपण शिक्षण घेतले. आपण शाळेमध्ये शिक्षण घेत असताना आपला विद्यार्थी पट होता 240 260 असा विद्यार्थी पट होता. आज या ठिकाणी भुजबळ डॉक्टर साहेब, या ठिकाणी 2000 मुलांचा पट आहे. आणि या ठिकाणी एक शाळेची एक अडचण आहे की जिल्हा परिषद शाळेकडनं म्हणजे जिल्हा परिषदनं असं काही निधी या ठिकाणी जास्त उपलब्ध होत नाही. म्हणजे एवढं तुम्हाला सांगायचं की शाळेचं लाईट बिल भरायला सुद्धा प्रॉब्लेम आहे. मग इथनं हा जिल्हा परिषद शाळेचा प्रॉब्लेम चालू होतो. अगदी जिल्हा परिषद शाळेचा निधी म्हणलं तर फक्त खडू आणि डस्टरसाठीच येतोय. आम्ही शाळेचे बल्ब सुद्धा, केदारी डॉक्टर आता ते एका शाळेवरती काम करतात, त्यांना माहिती आहे काय परिस्थिती आहे. शाळेचे बल्ब सुद्धा आणायला सुद्धा आम्हाला अडचण होती कधी कधी. अशी जिल्हा परिषद शाळेची अवस्था आहे. त्यामध्ये आता प्रॉब्लेम काय माहिती का की स्थानिक लोकांची 2000 लोकांच्या मध्ये स्थानिक लोक फक्त 50 आहेत आणि 1950 लोक ही बाहेरचे लोक आहेत. त्यामुळे फार इतकं शाळा चालवताना ही व्यवस्थापन करताना इतकी अडचण येते की प्रचंड अडचण येते. त्यामध्ये आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका शिंदे मॅडम असतील, सर्व शिक्षक स्टाफ असतील, परत हे तांबे सर असतील, तुमचे चव्हाण सर असतील, गावडे सर असतील, शिंदे साहेब असतील, हे सर्वांनी अतिशय मेहनत करून एक शाळा आम्ही चांगल्या पद्धतीने चालवायचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये अर्धे साहेब, ह्या राज्यामध्ये पहिला विद्यार्थी लागला या शाळेचा आहे स्कॉलरशिपमध्ये. राज्यामध्ये पहिला लागला आणि जवळजवळ 64 मुलं ही स्कॉलरशिपला या ठिकाणी लागलेली आहेत. त्यामुळे हा शाळेचा पट डॉक्टर साहेब आपण ज्या पद्धतीने होतो त्यावेळेस जे शाळेचा स्तर आहे शिक्षणाचा तो आजही त्याच पद्धतीने चांगला आहे. फक्त आता काय आहे की तुम्हाला आम्हा सर्वांना या मदतीची थोडीशी फार गरज आहे शाळेमध्ये. आणि डॉक्टर साहेबांना मी शाल टाकलेली आहे त्यांच्या खांद्यावरती, त्यामुळे त्यांचं पण आता ह्या शाळेवरती थोडंसं लक्ष असणं गरजेचं आहे. थोडंसं त्यांनाही मी विनंती करेन, त्यांचा सामाजिक कार्यामध्ये त्यांना केदार डॉक्टरांसारखंच गायकवाड डॉक्टर असतील, व्यवहारी डॉक्टर असतील, भुजबळ डॉक्टर असतील, आमचे दरवडे डॉक्टर असतील, त्यांना सर्वांना एक विनंती की ही शाळा आपल्या राज्यामध्ये नव्हे आपल्या शिरूर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थी असलेली शाळा आहे.
2000 विद्यार्थी पण या शाळेमध्ये आहेत. त्यामुळे ह्या शाळेचं थोडं व्यवस्थापन करताना आम्हाला थोडंसं अडचण येते. केदारे सर असतील, व्यवहारे सर असतील, आता लंगे सरांनी आपल्याला डायस आणि खुर्च्या उपलब्ध करून दिल्या होत्या. केदारे सर आपल्याला कायमस्वरूपी दरवर्षी 2 ते 3 हजार वह्यांचं पुस्तकांचं वाटप या ठिकाणी करतात. म्हणून त्यांचाही पुन्हा एकदा त्यांना टाळ्या वाजवून सत्कार करतात असं माझं विनंती आहे मुलांना. त्यामुळे सर आपण या ठिकाणी आरोग्य शिबिर घेतलं, आमच्या शाळेवर तुमची अशीच नजर असू द्या. या ठिकाणी नेहमी तुम्हाला शक्य असेल त्यावेळेस थोड्या प्रमाणात का होईना पण आमच्याकडे आरोग्य शिबिर तुम्ही घ्यावं अशी शिक्रापूर ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायत शिक्रापूरच्या वतीने आपल्याला एक विनंती करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपण शिबिरासाठी, आरोग्य शिबिरासाठी या ठिकाणी उपस्थित झाला आणि शिक्रापूर आणि विद्यार्थ्यांच्यावर एक चांगल्या पद्धतीचं तुम्ही एक हेच आरोग्य शिबिराचं चांगल्या पद्धतीने आपण एक काम केलंय. आणि या ठिकाणी सर्व शाळा तालुक्यामध्ये नाही जिल्ह्यामध्ये आता ही बातमी जाईल की एक डॉक्टरांची टीमने जिल्हा परिषद शाळेमध्ये एक चांगल्या पद्धतीचं आरोग्य शिबिर केलं. असं पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं एक आभार व्यक्त करून या ठिकाणी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.